समाजभूषण, गौरव पुढारी, सत्यशोधक अशा अनेक पुरस्काराने सन्मानित झालेले अनकुटे सोसायटीचे चेअरमन, आंबेडकरी चळवळीतील लढाऊ नेते तथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ पगारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, येवला शहर तालुका. येवल्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने येवला शहरातील जनजीवन विस्कळीत केले आहे. बसस्थानक परिसर तसेच अमरधाम भागात पाणीच पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अमरधाम येथील घरांमध्ये पाणी घुसल्याने कुटुंबांचा संसार अक्षरशः भिजून गेला आहे. घरातील संसार भिजल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच बसस्थानक बसस्थानकाकडे जाणारा रस्ता हा जलमय झाल्याने अक्षरशः प्रवाशांचे मोठे हाल होत आहे. नाल्याचे पाणी अक्षरशः अमरधाम तसेच बसस्थानक परिसरात आल्याने प्रवाशांसह अमरधामकडे जाणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत.
सांगा, नाव सांगा.
माझं नाव किरण लक्ष्मण करमंचे. आम्ही रहिवासी अमरधाम येथे कर्मचारी म्हणून काम करीत आहोत. आम्ही पहाटे सुमारास इथं रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे पहाटे तीन वाजेपासून घरात पाणी घुसल्यामुळे आम्हाला बाजूच्या राहायला इथं हॉल बनवला आहे. त्या हॉलमध्ये आम्ही आमचं पूर्ण सामान सगळं संसार आम्ही तिकडं आमच्या बाजूला शिफ्ट केला आहे. पहाटे तीन वाजेपासून काही कपडे नाही अंगावर, काही नाही, तेच कपड्यावर आम्ही ओल्ले विल्ले चिंब असत साईडला बसलेलं आहे. आमचे पोरं बिरं सगळे आमचं धान्य विन्य काय असेल, अन्न खायची वस्तू सगळी काही भिजून गेलेली आहे. त्यामुळं आम्हाला बाजूला आमचा संसार मांडावा लागू राहिला. घरात तुम्ही बघू शकता पाणी खूप भरपूर काही पाणी गेलेले आहे घरामध्ये. त्या घरामध्ये अक्षरशः फार थंडी वाजायला लागली, कपडे काही सगळे क- खराब झालेले आहेत. सगळं काही म्हणजे इथं वापरण्यासाठी सुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा आता वस्तू काही राहिलेली नाही आहे. अक्षरशः शासनाने काहीतरी आमची थोडीशी काळजी घ्यावी हीच विनंती.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.